श्रावण मासानिमित्त BalekundriKhurd येथील ग्रामदेवता श्री महालक्ष्मी देवीची मंगळवारी खणा नारळांनी ओटी भरून भक्तिभावाने पूजा करण्यात आली. लक्ष्मी माता की जय आणि महिषासूर मर्दिनी देवीच्या मंत्रघोषात वातावरण भक्तिमय झाले होते.
त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्.
हक्कदार व समस्त ग्रामस्थांच्या वतीने आयोजित या पूजन सोहळ्यात देवीची विधिवत पूजा, आरती व ओटी समारंभ पार पडला. सकाळी सात वाजता महालक्ष्मी देवीची विधिवत पूजा झाली. त्यानंतर साडेसात वाजता महिषासूर मर्दिनी देवीची आरती भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाली. ओटी समारंभानंतर देवीची मूर्ती गावातील प्रमुख देवस्थानांमध्ये सवाद्य मिरवणुकीसह नेण्यात आली. मारुती मंदिर, श्री चौंडेश्वरी मंदिर, श्री कलमेश्वर मंदिर, श्री दुर्गादेवी मंदिर या सर्व ठिकाणी ओटी भरून विशेष पूजन करण्यात आले. या धार्मिक कार्यक्रमात जीर्णोद्धार समितीचे अध्यक्ष युवराज जाधव, उपाध्यक्ष उमेश देशपांडे, शिक्षक भरत कडोलकर, दशरथ चौबारी, वीरसेन जाधव, ग्रामपंचायत सदस्या रेणुका करविनकोप, हरीश पाटील, बसू कुलकर्णी, प्रदीप जाधव, बाबू धरेणी, कल्लाप्पा धरेणी, संतोष कुंभार, पायन्ना जक्कन्नावर यांच्यासह अनेक सुवासिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकतीस मे दोन हजार बावीस रोजी समस्त ग्रामस्थांच्या उपस्थितीत महालक्ष्मी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भूमिपूजन सोहळा उत्साहात पार पडला. सुमारे दीडशे वर्षांपासून अस्तित्वात असलेले हे प्राचीन मंदिर कालाच्या ओघात जीर्ण झाले होते. त्यामुळे ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलं आहे. सध्या मंदिराचे काम झपाट्याने सुरू असून यासाठी भाविकांनी सढळ हस्ते देणगी दिल्यास हे पवित्र कार्य लवकर पूर्ण होऊ शकते. इच्छुक दात्यांनी श्री महालक्ष्मी मंदिर जीर्णोद्धार समितीशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.